नमस्कार मित्रांनो, TAIT 2 आणि सेकंड टप्पा जो आहे त्याच्यामध्ये ज्या रिक्त, अपात्र आणि गैरहजर या ज्या जागा होत्या त्या ज्या जाहिराती आहेत जिल्हा परिषदच्या त्या पवित्र पोर्टलवरती येणार नसल्याची माहिती मिळते आहे. याच्यामध्ये या जागा का पवित्र पोर्टलवरती येणार नाही तर त्याचं जे मुख्य कारण आहे ते म्हणजे नवीन संच मान्यतेचा जो शासन निर्णय निघालेला आहे त्या शासन निर्णयामुळे राज्यातील जवळपास सर्वच जिल्ह्यामध्ये अतिरिक्त शिक्षक झालेले असल्याकारणाने या ज्या जागा आहेत 10% रिक्त, अपात्र आणि गैरहजर त्या पवित्र पोर्टलला येणार नसल्याची माहिती मिळते आहे. याच्यामध्ये ज्या जिल्हा परिषदच्या ज्या जागा आहेत त्या एकही जिल्हा परिषद पवित्र पोर्टलवरती येणार नसल्याची माहिती मिळते आहे. आता याच्यामध्ये या ज्या जागा आहेत त्या जागा पवित्र पोर्टलवरती येणं अपेक्षित आहे. याच्यासाठी काय करावं लागेल किंवा त्या कशा पद्धतीनं येतील तर मित्रांनो, जो काय संच मान्यतेचा GR आलेला आहे त्या GRमुळे राज्यामध्ये बहुतांश जिल्हा परिषदामध्ये अतिरिक्त शिक्षक झालेले आहेत. आता हा जो निकष आहे नवीन संच मान्यतेचा तो जर शासन निर्णय त्या ठिकाणी रद्द झाला तरच त्या ठिकाणी या जाहिराती किंवा या 10% ज्या जागा आहेत त्या जागा पवित्र पोर्टलवरती येतील. त्याच्यासाठी हा नवीन जो शासन निर्णय आलेला आहे संच मान्यतेचा त्याच्यामुळे राज्यामध्ये बहुतांश जिल्हा परिषदामध्ये अतिरिक्त शिक्षक झालेले आहेत. तो शासन निर्णय त्या ठिकाणी तात्काळ रद्द होणं गरजेचं आहे. आता तिसरी जी TAIT आहे या तिसऱ्या टेटला जागा येतील का तर निश्चितच मित्रांनो तिसरी जी TAIT आहे या तिसऱ्या टेटला जाहिराती आणि निश्चितपणे जागा येतील. त्याच्यामध्ये जो काही आदिवासी विभाग आहे त्या आदिवासी विभागाअंतर्गत येणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या शाळा देखील पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती होणार आहे आणि तशा स्वरूपाचा शासन निर्णय देखील आदिवासी विकास विभागाच्या जे विभाग आहे त्याच्या त्या वेबसाईटवरती आपला जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या वेबसाईटवरती एक GR आलेला आहे. त्या GR प्रमाणे या शाळा देखील आदिवासी विकास विभागाच्या पवित्र पोर्टलवरती येणार आहेत आणि त्या विभागाच्या साधारणतः एक 5 ते 6 हजार पदे पवित्र पोर्टलमार्फत भरती होणार आहे. तसेच आता जी तिसरी TAIT आहे, नवीन TAIT होणार आहे, या नवीन टेटला जागा उपलब्ध होणार आहेत. याच्यामध्ये आता जी भरती होती ती 80% पदमान्यता होती या भरतीला.
आता नवीन जी मागणी केलेली आहे, आयुक्त कार्यालयाकडून जो प्रस्ताव पाठवलेला आहे नवीन पदभरतीच्या मान्यतेसाठी, तो 100% पदानुसार भरती होणार आहे. त्याच्यामध्ये खाजगी अनुदानित संस्था असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, पाठीमागच्या टेटला एकूण पदाच्या 80% पदभरतीस मान्यता होती, परंतु आता जे नवीन टेट होणार आहे त्या नवीन टेटनुसार 100% पदांना पदभरतीस मान्यता मिळालेली आहे. त्याच्यामध्ये आता या ठिकाणी काय झालेलं की जे काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा खाजगी अनुदानित संस्था असतील त्यांना 80% पदभरतीस मान्यता दिलेली होती आणि त्यानुसार ती पदे त्या ठिकाणी एकूण जे रिक्त पदे आहेत त्याच्यापैकी 80% पदे पवित्र पोर्टलवरती अपलोड करत होते. परंतु तिसऱ्या टेटला 100% पद मान्यता दिलेली असल्यामुळे त्या ठिकाणी सर्वच पदे पवित्र पोर्टलवरती येणार आहेत. त्यामुळं जी नवीन टेट होणार आहे त्या नवीन टेटला 100% पदभरतीच्या प्रस्तावास मंत्रालयातून त्या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे आणि तिसरी टेट देखील लवकरच होईल. घेतलेल्या माहितीनुसार याच आठवड्यात तिसऱ्या टेटला नोटिफिकेशन तसेच फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होईल अशी माहिती मिळते आहे.